भारतीय हॉकीमध्ये आपल्या सुवर्णकाळाची झलक दाखवणारे अनेक महान खेळाडू झाले, मग ते मेजर ध्यानचंद असू द्या किंवा धनराज पिल्लई. पण काही नावं अशी असतात जी या दोघांसारखी कधी प्रकाश झोतात नव्हती, पण त्यांनीही आपल्या देशाचा अभिमान तितकाच वाढवलेला असतो. असाच एक खेळाडू नुकताच आपल्या जगातून निघून गेलाय. केरळचे पहिले ऑलिम्पिक पदक विजेते आणि भारताचे अभेद्य गोलकीपर Manuel Frederick. 31 ऑक्टोबर 2025 रोजी 78व्या वर्षी त्यांचं बंगळुरूमध्ये निधन झालं आणि भारतीय हॉकीच्या इतिहासात एक पोकळी निर्माण झाली. 1947मध्ये केरळमधील कन्नूर जिल्ह्यातील बर्नसेरी गावात जन्मलेला हा मुलगा तसा लहानपणी फुटबॉल खेळायचा, पण नशिबाने त्याला हॉकीच्या मैदानावर आणलं आणि तिथून त्याने इतिहास रचला. केरळमधून हॉकी खेळाडू तयार होणं तसं दुर्मिळ होतं, पण फ्रेडरिक यांनी त्यांच्यातील चिकाटी, खेळावरील प्रेम यांनी त्यांना राष्ट्रीय संघापर्यंत नेलं. 1971मध्ये त्यांनी भारतीय हॉकी संघात स्थान मिळवलं आणि फक्त एका वर्षानंतर म्हणजे 1972मध्ये म्युनिक ऑलिम्पिकमध्ये त्यांनी भारतासाठी ब्रॉन्झ मेडल जिंकून दाखवलं. आणि त्यामध्ये सगळ्यात खास बाब ही होती की ती म्हणजे की त्या सामन्यामध्ये त्यांनी गोल पोस्ट समोर उभं राहून ज्या प्रकारे बचाव केला होता तो भारतीय हॉकीसाठी एक आदर्श ठरला. 1972च्या त्या ऑलिम्पिकमध्ये भारताचा हॉकीतील सुवर्णकाळ थोडं मागे राहिलं होता. आधीसारखे आपले डॉमिनन्स राहिले नव्हते, पण ब्रॉन्झ मेडल मिळवणं हेही त्या काळात अभिमानाचं यश होतं. आणि याच पदकामुळे केरळ राज्याला त्यांचा पहिला ऑलिम्पिक पदक विजेता मिळाला. फ्रेडरिक केवळ गोलकीपर नव्हते, ते एक योद्धा होते जे मर्यादित साधन सामग्रीतून अत्यंत संघर्षातून वर आले. तेव्हा हॉकीसाठी आजसारखी आर्थिक मदत नव्हती, ओळख नव्हती, पण त्यांची जिद्द आणि देशासाठी खेळण्याची आस त्यांच्या प्रत्येक मॅच विनिंग सेव्हजमधून जाणवून यायची. फ्रेडरिक यांनी नंतर भारतीय सेव्हिसेस संघासाठी तसेच कोलकाता आणि बंगळुरू येथील विविध क्लबांसाठी खेळले. त्यांच्या खेळाची एक वेगळी शैली होती. शांतपणे उभे राहून प्रतिस्पर्ध्यांच्या हालचाली रीड करणं आणि एकदम मोक्याच्या क्षणी विजेला लाजवेल अशा वेगाने त्याला प्रतिक्रिया देणं. त्यांच्या सहकाऱ्यांनी अनेकदा सांगितलंय की फ्रेडरिक नेहमी म्हणायचे, तुमच्या गोलकडे पहा, खेळाडू नाही. म्हणजे लक्ष नेहमी उद्दिष्टावर असावं, तुम्ही विचलित होणार नाही. हा त्यांच्या जीवनाचाही जीवन दृष्टिकोन होता. इतक्या मोठ्या योगदानानंतरही त्यांना योग्य वेळी ओळख मिळाली नाही, हवी तशी लाईमलाईट मिळाली नाही. अखेर 2019मध्ये त्यांना ध्यानचंद लाईफ टाईम अचीवमेंट पुरस्कारासाठी शिफारस करण्यात आली, पण दुर्दैवाने त्या सन्मानाचा आनंद त्यांना फार काळ उपभोगता आला नाही. त्यांच्या निधनानंतर भारतीय हॉकी महासंघाने आणि केरळ सरकारने त्यांना आदरांजली वाहिली, पण त्या आदरासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य घालवले. Manuel Frederick हे फक्त केरळचेच नाही तर भारतीय हॉकीचे रक्षक आहेत. त्यांनी दाखवून दिलं की जर जिद्द आणि समर्पण असेल तर छोट्या गावातून आलेल्या खेळाडूही जगाच्या मंचावर देशाचं नाव उज्ज्वल करू शकतो. आज जेव्हा आपण भारतीय हॉकीचा इतिहास पाहतो तेव्हा फ्रेडरिक यांचं नाव एखाद्या शांत पण तेजस्वी दिव्यासारखं झळकतं.
जास्त गाजावाजा न करता पण कायम प्रकाश देत राहणार. आज ते आपल्यात नाही आहे, पण त्यांच्या खेळाचे स्पिरिट, त्यांचा आत्मविश्वास, देशासाठी झटण्याची भावना अजूनही भारतीय हॉकीच्या प्रत्येक युवा खेळाडूमध्ये जिवंत आहे. फ्रेडरिक यांचं आयुष्य हे फक्त एका खेळाडूचं नव्हतं, तर एका देशाच्या क्रीडा भावनेचं जिवंत उदाहरण आहे. भारतीय हॉकीचा हा शूर रक्षक आता कायमची विश्रांती घेईल, पण त्याच्या ग्लोव्हजमधून, त्या गोलपोस्टसमोर आणि भारतीय खेळाडूंच्या मनात अजूनही त्याचं नाव घुमतंय. Manuel Frederick, भारताचा अभिमान. अशाच क्रीडा जगतातील इन्स्पायरिंग स्टोरीज ऐकण्यासाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.